अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञा मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय आहे किंवा आजचा व्हिडिओ आहे खास गर्भधारणा होण्यासाठी कोणत्या सेवा करायच्या आहेत किंवा मी स्वतः गर्भधारणा होण्यासाठी कोणती सेवा केलेली आहे याबद्दल मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, ज्या महिलांना गर्भधारणा होत नाही अशा महिलांनी माझ्यावर एकदा विश्वास ठेवून ही सेवा करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येणार आहे. मी स्वतः ही सेवा केलेली आहे, या मंत्राचा जप मी केलेला आहे, त्यामुळेच मी तुम्हाला ही सेवा सांगत आहे. पण एवढं आहे, जेव्हा तुम्ही ही सेवा करता तेव्हा तुम्हाला 1 किंवा 2 महिन्यामध्येच रिझल्ट दिसणार नाही, तर त्याला 5 ते 6 महिने तुम्हाला थांबावं लागेल, मग त्यानंतर तुम्हाला नक्कीच तुमची गुड न्यूज मिळणार आहे. तर मी स्वतः जेव्हा ही सेवा करत होते तेव्हा मला 6 ते 7 महिने थांबावं लागलं आणि नंतरच मला त्याची गुड न्यूज मिळालेली आहे. तर तुम्हालासुद्धा अशीच थोडी वेळ खाऊन ही गुड न्यूज मिळणार आहे. त्यामुळे सेवा सांगण्यापूर्वीच मी सांगते की 8 दिवसामध्ये किंवा 1 महिन्यामध्ये तुम्हाला गर्भधारणा होईल याची शाश्वत मी देत नाही. त्यामुळे तर जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला आता सुरुवात करते. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगणार आहे की गर्भधारणा होण्यासाठी कोणती सेवा केली आणि गर्भपात होऊ नये म्हणून सुद्धा कोणती सेवा केली याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर एक छोटासा व्हिडिओ घेऊन आता आपण याची सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मैत्रिणींनो मी तुम्हाला सांगू इच्छिते की मला एक 5.5 वर्षाचा मुलगा आहे, त्याचं नाव आहे आरुष. तर त्याच्यानंतर मग मी सेकंड बेबीचा विचार केला आहे. पहिली प्रेग्नन्सी मला ही नॅचरली राहिलेली आहे, डॉक्टरची गरज भासली नव्हती किंवा एखादी खास ट्रीटमेंट घेण्याची सुद्धा गरज मला भासली नव्हती. नॅचरली मला गर्भधारणा झाली होती. पण दुसऱ्या वेळेस मात्र डॉक्टरचा सल्ला घ्यावा लागतो की काय असं वाटलं होतं किंवा एखादी ट्रीटमेंट घ्यावी लागते का काय असं वाटलं होतं. त्याचं झालं असं होतं की आपण बऱ्याच वेळेस काय होतं, पहिलं बाळ थोडं बरंच मोठं होऊन देतो, पहिली दुसरीला जाऊन देतो आणि त्यानंतर आपण सेकंड चान्स घेतो. मग ते घ्यायला वगैरे बराच वेळ निघून जातो, तोपर्यंत पहिलं बाळ खूप मोठं होतं. त्यामुळे ज्यांना कुणाला सेकंड टाईम चान्स घ्यायचा आहे तर त्यांनी पहिलं बाळ हे 4 ते 5 वर्षाचं झाल्याच्यानंतर लगेच चान्स घ्या, जेणेकरून तुमचं बाळ जास्त एज गॅप दोघांमध्ये दिसणार नाही. तर आम्ही असं ठरवलं होतं की आरुष 4 वर्षाचा झाला की आपण सेकंड चान्स घेऊया, जेणेकरून आरुष 5 एक वर्षाचा होईपर्यंत दुसरं बेबी आपल्याला झालेलं असेल. परंतु 1 वर्ष ट्राय करूनही आम्हाला गर्भधारणा झाली नाही. पण तेव्हा असं होतं की चला होईल, आज होईल, उद्या होईल, कधीतरी होईल, 5-6 महिन्यामध्ये होईल. परंतु पूर्ण 1 वर्ष गेलं, गर्भधारणा झाली नाही. मग तेव्हा असं वाटलं की आता डॉक्टरचा सल्ला घ्यावा लागतो की काय. परंतु कुठेतरी आधी स्वामीच दिसतात, कोणती सेवा करायची असेल तर किंवा कोणती गोष्ट करायची असेल तर सगळ्यात अगोदर स्वामी महाराजांची आठवण येते. तर जेव्हाही मिस्टरांनी आणि मी ठरवलं की आता आपण डॉक्टरकडे जाऊन सल्ला घेऊया, तर तेव्हा मी असं म्हटलं की नाही, अगोदर स्वामी महाराजांची सेवा करते आणि त्यानंतर मग आपण विचार करूया डॉक्टरकडे जायचं आहे की नाही. मग पण त्याच कालावधीमध्ये मग मला गुड न्यूज मिळाली आणि मग डॉक्टरकडे जाण्याचा खर्च वाचला.
तर असं बऱ्याच महिला आहेत की त्या डॉक्टरकडे जातात, ट्रीटमेंट घेतात, गोळ्या खातात, स्वतःच्या शरीरामध्ये भरपूर बदल करून घेतात, परंतु तरीसुद्धा त्यांना गर्भधारणा होत नाही. त्या निराश होतात आणि मग कुठेतरी देवाचा शोध घेतात किंवा एखाद्या सेवेचा शोध घेतात, त्याही सेवा त्या करून बघतात, परंतु त्यांना रिझल्ट येत नाही आणि त्या हताश होतात आणि मग त्यांचा डॉक्टरांचा विश्वास उडतो, देवाचा सुद्धा विश्वास उडतो. तर असं होऊ नये म्हणून मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे आणि अतिशय खरी एक गोष्ट सांगणार आहे. जर तुम्ही मी सांगितलेली ही सेवा केली तर तुम्हाला गर्भधारणा होणार म्हणजे होणार, याची मी तुम्हाला 101% खात्री देते. कारण की अशा अनेक महिला आहेत ज्या माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, अनेक माझ्या मैत्रिणी आहेत, नातेवाईक आहेत की त्यांनी ही सेवा करूनच त्यांना गर्भधारणा झालेली आहे. आता मला त्यापूर्वी तुम्हाला सांगायचं आहे की जी ही मी सेवा सांगते तुम्हाला आत्ता, तर ही सेवा मला केंद्रामध्ये मिळाली नाही किंवा केंद्रामधून मी घेतलेली नाही. तर आमच्या गावाकडे आजोबा आहेत, त्यांच्या गेले 8 ते 9 पिढ्या अशा आहेत की त्या फक्त आणि फक्त गर्भधारणा होण्यासाठी सेवा देतात. त्यांच्याकडून मी ही सेवा घेतली आणि त्या बाबांनाही मी विचारलं होतं की बाबा, बऱ्याच लोकं तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, कारण की जवळच्या आसपासमधल्या म्हणजे बीड जिल्ह्यातल्या भरपूर लोकांना त्यांच्याबद्दल माहिती आहे, परंतु बाहेरचे असे लोकं आहेत की त्यांना माहिती नाही. तर अशा लोकांना मी सांगितलं तर चालेल का? तर ते हो बोलले होते आणि म्हणूनच मी हा मंत्र तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि त्याचा अनुभवसुद्धा तुम्ही घ्या. आता मी एक तुम्हाला मंत्र सांगणार आहे, त्याच्याबरोबर मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे, कारण की तुम्हाला फक्त मंत्र म्हणायचा नाही, तर त्या मंत्र तुम्हाला एक तर गळ्यात टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता माझ्या गळ्यामध्ये एक धागा आहे आणि एक छोटीशी पुडी मी केलेली आहे आणि ह्या पुडीला प्लास्टिकने मी कव्हर केलेला आहे. याच्यामध्ये तो मंत्र आहे गर्भधारणेचा. तर हा माझ्या गळ्यामध्ये गेले 5 ते 6 महिन्यापासून आहे, जास्त महिन्यापासून असेल, मागच्या दिवाळीपासून वगैरे आहे. तर हां, मागच्या दिवाळीपासूनच असेल, लक्षात नाही आहे, पण बऱ्याच दिवसापासून माझ्या गळ्यामध्ये हा धागा आहे. आता काय होतं, आपण जेव्हा असे गळ्यात दोरे वगैरे घालतो ना, तेव्हा आपल्याला शेजारचे किंवा आपले नातेवाईक किंवा आपल्या मैत्रिणी विचारतात, तू गळ्यामध्ये काय घातलंस? मग आपल्याला सांगायची लाज वाटते की गर्भधारणेचा मंत्र आहे किंवा काहीतरी आहे, मग आपण तो सांगत नाही किंवा आपल्याला लाज वाटते म्हणून आपण तो घालत नाही. मग अशा वेळेस आपण एक ऑप्शन मी तुम्हाला सांगते, एक धागा मिळतो आपल्या पूजाच्या शॉपमध्ये, म्हणजे किंवा मंदिराच्या ठिकाणी आपल्याला पंचरंगाचा धातू मिळतो, तो लाल रंगात बराच आपण हातामध्ये बांधतो तो धागा, किंवा तुम्हाला तो धागा नाही मिळाला तुम्ही केशरी रंगाचा धागा घेऊ शकतात आणि याच्यावर तुम्हाला ती सेवा करायची आहे. आणि हा धागा तुम्हाला तुमच्या कमरेला बांधायचा आहे. तुम्ही गळ्यामध्ये बांधू शकता, परंतु तुम्हाला गळ्यामध्ये बांधायचा असेल तर तो मंत्रसुद्धा तुम्हाला असा गुंडाळून बांधावा लागणार आहे. गळ्यामध्ये याला हा ऑप्शन आहे आणि जर तुम्हाला गळ्यामध्ये बांधायचं नसेल तर कमरेवरती तुम्हाला असा धागा बांधायचा आहे. आता मी तुम्हाला आधी मंत्र सांगते, पण त्यापूर्वी तो मंत्र म्हणायचा कसा आणि कोणत्या दिवशी म्हणायचा ते तुम्हाला सांगते. जेव्हा आपल्याला पाळी येते त्या दिवसापासून नाही हा मंत्र म्हणायचा किंवा त्या मंत्राची तुम्हाला सेवा करायची आहे, तर तो मंत्र आपल्या पाळीच्या 5व्या दिवसापासून करायची आहे ही सेवा. पाळीच्या 5व्या दिवशी शुश्रूभूत व्हायचं आहे. शुश्रूभूत व्हायचं आहे म्हणजे डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे, घरामध्ये गोमंत्र शिंपवायचं आहे आणि संध्याकाळी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणून तुम्हाला रिलेशन ठेवायचे आहेत. एका ग्लासामध्ये दूध घ्यायचं आहे, त्या दुधाकडे बघून एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे, कारण की माझा पाठ झाला आहे 5-6 महिन्यापासून म्हणते, तसं मी तुम्हाला इथं कुठेतरी त्याचं चित्र देईल. त्या बाबांच्या पुस्तकातून मी फोटो काढला होता आणि ते पुस्तक खूप जुनं आहे. त्यांच्या गेल्या 8 ते 9 पिढ्या अशा आहेत की तेच अजून तेच पुस्तक वापरतात आणि त्याच्यातून ते ग्रंथ देतात, सॉरी त्याच्यातूनच ते मंत्र देतात. त्याचा मी फोटोसुद्धा तुम्हाला इथे कुठेतरी दाखवेल. तर तो मंत्र आहे ओम नमो भगवते महाबलय पराक्रमाय कुरु कुरु स्वाहा. ओम नमो भगवते महाबल पराक्रमाय कुरु कुरु स्वाहा असं म्हणत आपल्याला त्या दुधाकडे म्हणत 108 वेळा तो मंत्र म्हणायचा आहे आणि ते दूध प्यायचं आहे. त्यानंतर आपले रिलेशन ठेवायचे आहेत. आता 5व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तो मंत्र एका कागदावर लिहायचा आहे आणि कागदावर लिहिलेला जो मंत्र आहे तर त्याला मी काय केलं होतं, प्लास्टिकच्या कवरमध्ये गुंडाळलं होतं आणि त्याला एक असा पांढऱ्या रंगाचा दोरा मी बांधला आणि तो मंत्र मी माझ्या जवळ ठेवत आहे गेले 5 ते 6 महिन्यापासून. आता तुम्हाला जर गळ्यामध्ये धागा नसेल आवडत तर तुम्ही उजव्या हातामध्ये पंचरंगाचा धातू किंवा केशरी रंगाचा पंचरंगाचा धागा किंवा असा केशरी रंगाचा धागा उजव्या हातामध्ये ठेवून 108 वेळा ओम नमो भगवते महाबलय पराक्रमाय कुरु कुरु स्वाहा असं म्हणायचं आहे आणि हा धागा तुम्हाला कमरेला बांधायचा आहे. आता समजा तुम्ही जानेवारीमध्ये ही सेवा करणार आहात. जानेवारीला समजा तुम्हाला 1 तारखेला तुमचा पिरियड आलेला आहे तर 5 तारखेला ही सेवा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर दररोज तुम्हाला ही सेवा करायची आहे, परंतु धागा एकदाच कमरेला बांधायचा आहे आणि काय करायचं आहे, दररोज ही मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर रिलेशन ठेवायचं आहे. आता जर तुम्हाला जानेवारीमध्ये पिरियड नाही आला तर हा धागा कापायचा नाही किंवा गळ्यातला धागा काढायचा नाही, तर पूर्ण आपल्याला 9 महिने किंवा 7 महिने हा धागा तसाच ठेवायचा आहे. आता मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला पिरियड आला तर काय करायचं. 1 तारखेचा तुमचा पिरियड आहे, फेब्रुवारीमध्ये तुम्हाला परत जर पिरियड आला तर तो धागा तुम्हाला कापायचा आहे आणि परत 5व्या दिवशी परत नवीन मंत्र, तोच मंत्र म्हणायचा आहे, पण नवीन धागा असणार आहे आणि परत तो तुम्हाला बांधायचा आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला पिरियड येतोय तोपर्यंत धागा कापायचा, परत 5व्या दिवशी मंत्र म्हणून परत तो बांधायचा, परत काढायचा, परत बांधायचा, असं तुम्हाला करायचं आहे. आणि त्यामुळे मग एक ऑप्शन मी निवडलं की गळ्यामध्ये डायरेक्ट मंत्र ठेवलेला आहे, जेणेकरून कापणं नको, बांधणं नको, गळ्यात लटकून ठेवायचा. तर अशा पद्धतीने मी ही सेवा केली आणि मला 6 महिन्यामध्ये रिझल्ट आला आणि माझी प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह आलेली आहे. आता गर्भधारणा झाल्याच्यानंतर गर्भपातसुद्धा होतो, बऱ्याच वेळेस होतो. माझ्याही बाबतीमध्ये झालं असतं, परंतु स्वामी महाराजांनी ते माझ्यावरचं संकट टाळलं. कारण की जेव्हा मी प्रेग्नन्सी टेस्ट केली त्याच्यानंतर मी जेव्हा सोनोग्राफी केली, पहिली आपल्या सोनोग्राफी असते बघा, 1.5 महिन्याची किंवा 2 महिन्याची वगैरे सोनोग्राफी असते, तर तेव्हा माझ्या सोनोग्राफीमध्ये असं दिसून आलं की सॅक तयार झालेले आहे, परंतु सॅकमध्ये बाळ आलेलं नाही. त्यामुळे डॉक्टर असं बोलले की आपले 2 ते 3 आठवडे आपण घेऊयात आणि जर तुमचं बाळ नाहीच आलं तर तुम्हाला गर्भपात करावा लागेल. कारण की सायन्स भाषेमध्ये सांगायचं झालं तर आपल्याला जेव्हा गर्भधारणा होते तेव्हा सगळ्यात अगोदर आपली सॅक तयार होते आणि त्या सॅकमध्ये आपल्याला पोल येतो, म्हणजेच बाळ येतं. आणि जेव्हा बाळ येतं त्याच्यानंतर एक आठवड्यामध्येच त्याची धडकन सुरू झालेली असते. परंतु माझ्या बाबतीमध्ये असं झालं, सॅक तयार झाली होती परंतु गर्भपिशवीमध्ये बाळ आलं नव्हतं. मग जेव्हा मी पहिल्यांदा सोनोग्राफी केली, माझ्या हे लक्षात आलं, तेव्हा मी पटकन गर्भधारणाच्या नंतरची सेवा गर्भपात होऊ नये म्हणून केली होती. तर ती सेवा कोणती होती तर ते तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते, कारण की आता ऑलरेडीच व्हिडिओ 10 मिनिटाचा झालेला आहे, खूप मोठा व्हिडिओ झाला आहे. तर गर्भपात होऊ नये म्हणून कोणती सेवा करायची याची माहिती जाणून घेण्यासाठी आपण उद्या भेटूयात. I hope मैत्रिणींनो तुम्हाला एक छोटासा माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि मी तुम्हाला आशा करते की तुम्ही श्रद्धेने विश्वासाने ही सेवा करा गर्भधारणेची, तुम्हाला नक्कीच अनुभव येणार आहे. झाली छोटीशी सेवा माझ्या चरणी रुजू करते आणि तुमची सर्वांची रजा घेते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.